नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, रोजचे आपण पाहतो पंधरा प्रश्न जे चालू घडामोडीसाठी उपयुक्त असतात. असे प्रत्येक पंधरा प्रश्न आपण रोजच्या रोज पाहतो. आपल्याला मदतसाठी आपण परिपूर्ण तयारी करतो मित्रांनो, आणि त्यासाठी आपल्याला संपूर्णपणे पूर्ण जेवढा हवा तेवढा संपूर्ण भाग घेतो. मित्रांनो, सुरू करूया आपण. आज तारीख आहे एकवीस ऑगस्ट. मित्रांनो, एकवीस ऑगस्टचे महत्त्वाचे घडामोडी आपल्याला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, बघा आजचा पहिला प्रश्न असा आहे की अलीकडेच बातम्यांमध्ये दिसलेला मुदा एम यू डी ए घोटाळा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मित्रांनो, तर कर्नाटक राज्याशी संबंधित आहे. तर काय आहे, अधिग्रहित खाजगी जमिनीची भरपाई देताना संभाव्य अनुचित पद्धतीबद्दल मुदाचा तपास केला जातो. मित्रांनो, कर्नाटकचे जे मुख्यमंत्री आहेत लक्षात ठेवा, सिद्धरामय्या आहे ना, यांची पत्नी पार्वती आहे ना, पार्वती है ना, पार्वती यांना चौदा म्हणजे चांगल्या एरियामध्ये एरियामध्ये एक प्राईम एरियामध्ये चौदा भूखंड मिळाल्याचा याच्या घटनेवरती त्यांना न्यायालयामध्ये तोशरे ओढले गेले आणि आरोप केला गेला की तुम्ही तुम्ही एम यू डी ए वाला कायदा, मुदा कायदा एकोणीसशे चारचा तुम्ही तुमचा अधिकार नसताना तुम्ही तिकडची जमीन भूसंपादित केली आहे, भूखंड घेतलेला आहे आणि म्हणून त्यांना भूसंपादनामुळे कायदेशीर समस्यांना तोंड द्यावं लागलं. म्हैसूर शहरामध्ये हा नियोजित एक घटक आहे, लक्षात ठेवा, म्हैसूर शहरामध्ये आणि तिकडचा त्यांनी भूकंप चौदा भूकंप भूखंड घेतल्यामुळे मुदाच्या कायद्याअंतर्गत त्यांना कायदेशीर सामना करावा लागला. अधिक समस्या आणि खटल्यांमुळे मुदाला जमीन मालकांना योग्य प्रकारे भरपाई देणे कठीण झाले. त्यासाठी दोन हजार वीस मध्ये मुदाने पन्नास पन्नास गुणोत्तर योजना आणली आणि ज्याने भरपाईच्या आव्हानाला तोंड देण्यासाठी अर्धी विकसित जमीन मूळ मालकांना परत केली आहे ना. आणि त्याच अंतर्गत चौदा भूख भूखंड सिद्धरामय्या यांच्या पत्नी पार्वती यांना मिळाल्याचा आरोपावरती त्यांना न्यायालयामध्ये सांगितलं गेलं आणि त्यांच्यावरती आरोप केला गेला. ठीक आहे, मग मुद्दा कोणत्या कुठे संबंध आहे? कर्नाटक, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो लक्षात ठेवा. ठीक आहे, महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात किती गावांना सौर ऊर्जा शंभर टक्के उपलब्ध करून देण्याची घोषणा केली आहे? म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये कमीत कमी दोन गावांना, मित्रांनो कमीत कमी दोन गावांना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कमीत कमी दोन गावांना त्यांनी जाहीर केलेलं आहे की की शंभर टक्के सौर ऊर्जा उपलब्ध करून देणे प्रत्येक जिल्ह्यात दोन गावांना. ठीक आहे, मग हे कशामुळे आलं? ऍक्च्युली पाहायला गेलं महाराष्ट्रातलं पहिला है ना शंभर टक्के सौर ऊर्जेवर चालणारं गाव कोणतं आहे ना? तर मी घेतलंय मन्याची वाडी. मन्याची वाडी हे सातारा जिल्ह्यात आहे मित्रांनो. कुठं? सातारा जिल्ह्यात आहे असं अधिकृत घोषणा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आणि उद्घाटन सुद्धा केलं आणि सांगितलं राज्यातलं पहिलं सोलर विलेज आहे. नवीनीकरणीय ऊर्जेला चालना देणे आणि पारंपरिक ऊर्जा स्रोतावरील अवलंबित्व कमी करणे राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे, है ना. आणि पीएम है ना, पीएम एक योजना माहिती ना, पंतप्रधान सूर्यघर, सूर्यघर मुफ्त बिजली, मुफ्त बिजली योजना जी आहे ना, या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये शंभर टक्के सौर ऊर्जा करणं त्यांचं टार्गेट आहे. आणि त्यांच्या अंतर्गत पाहायला गेलं जे कृषी पंप आहेत ना, आपल्या महाराष्ट्रात शेतकरी वापरतात ना, या कृषी पंपांसाठी सौर पंप निर्माण करणं आणि सौर पंपासाठी अनुदान स्वरूपात अनुदान नव्वद ते पंच्याण्णव टक्के राज्य सरकार देतं मित्रांनो. हे पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि शेतकऱ्यांना दिवसा मोफत वीज मिळावी म्हणून दीड वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारने बारा हजार मेगावॅट एवढी ऊर्जा क्षमता स्थापित केलेली, निर्मिती केलेली आहे. आणि दोन गावांना कमीत कमी ऊर्जा मिळावी, सौर ऊर्जा मिळावी हे त्यांचं टार्गेट आहे. आणि सत्तरहून अधिक गावांमध्ये है ना, सत्तरहून अधिक गावांमध्ये, महाराष्ट्रातल्या सत्तरहून अधिक गावांमध्ये शंभर टक्के सौर ऊर्जा वापरणं हा सुद्धा त्यांचा उद्देश आहे. आणि पहिला कुठला आहे? मन्याची वाडी सातारा महाराष्ट्रातलं पहिलं सौर ऊर्जा प्रकल्प आहे, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आपण घेतोय. ठीक आहे, अलीकडेच कोणता कोणत्या आफ्रिकन देशात कॉलराचा प्रादुर्भाव आढळून आला? तर उत्तर आहे सुदान देशामध्ये आढळून आला. सुदानमध्ये कॉलराचा उद्रेक होत आहे. अलीकडच्या आठवड्यात सुमारे बावीस लोक मारले गेले मित्रांनो, बावीस लोक मरण पावले आणि तीनशे चोपन्नहून अधिक अधिक लोक आजारी पडले. मित्रांनो पाहायला गेलं की सोळा महिन्याचा संघर्ष हा सुदान देश करतोय आणि पुराचा सामना म्हणजे मोठा जो घटना घडली आहे कॉलरामुळे तो सोळा महिने झाले पूर्णपणे प्रयत्न करतो आणि हा रोग हळूहळू जगामध्ये फेमस होत म्हणजे वाढत चालला आहे. आणि हा होतो कशामुळे की डब्ल्यू एच ओच्या म्हणण्यानुसार आजारी आजार दूषित अन्न किंवा पाण्यामुळे पसरतो मित्रांनो, हे सुद्धा माहिती असणं लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर आफ्रिकन देशातला कॉलराचा प्रादुर्भाव सुदान देशात सर्वात जास्त आढळून आलेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट पार्ट आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी अठरा ऑगस्ट रोजी कोणत्या नेत्याची शताब्दी वर्ष म्हणून नाण्याची प्रकाशन केले आहे, है ना. म्हणजे म्हणजे बघा अठरा ऑगस्ट हा दिवस एका नेत्याच्या शताब्दी वर्ष लक्षात ठेवा आणि तो शताब्दी वर्ष नाण्यांचं प्रकाशन केलेलं आहे. मग हे कोण आहेत? यम करुणानिधी आहे ना मित्रांनो. यम करुणानिधी जर पाहायला गेलं खूप महत्वाचे व्यक्ती आहे, तमिळनाडूशी चेन्नईशी यांचा खूप मोठा संबंध आहे.
आहे ना, हा सुद्धा पॉइंट खूप महत्वाचा आहे. आणि अठरा ऑगस्ट रोजी लक्षात ठेवा, चेन्नई येथे डॉक्टर कैल गनर आहे ना, कैल गनर यम करुणानिधी आहे ना यांच्या शताब्दी स्मरणार्थ नाण्याचे प्रकाशन केले. यावेळी बोलताना त्यांनी म्हटलं की मंत्री महोदयांनी दिग्वंत नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि त्यांचे भारतीय राजकारणातील एक प्रतीक असल्याचे वर्णन सुद्धा केले आहे ना. आता यमचा फुल नेम काय? मुथुवेल. त्यांचं फुल नेम लक्षात ठेवा, कॅलगनर मतू मुथुवेल करुणानिधी हे त्यांचं नाव आहे. एक लेखक आणि राजकारणी होती. एकोणीसशे एकोणसत्तर पासून ते दोन हजार अकरा पर्यंत ते राजकारणात होते मित्रांनो. आणि आणि तमिळनाडूचे लक्षात ठेवा दोन दशके, कमीत कमी दोन दशके ते सीएम म्हणजे मुख्यमंत्री होते, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तमिळ भाषेतील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना कलाई गन्नर म्हणून असं त्यांना संबोधलं जातं आणि त्यांना मुत्तीमीज म्हणजे तमिळ विद्वान सुद्धा त्यांना म्हणतात, तमिळ विद्वान सुद्धा त्यांना म्हटलं जातं, कारण की हे व्यक्तिमत्व लेखकासहित राजकारणात सुद्धा होते आणि म्हणून ते फेमस व्यक्ती सुद्धा आहे, हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, वीस ऑगस्ट हा दिवस सद्भावना दिवस म्हणून कोणत्या नेत्याच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जातो? तर उत्तर आहे राजीव गांधी यांच्या जन्मदिनानिमित्त मित्रांनो लक्षात ठेवा सद्भावना दिवस म्हणून आपण साजरा करतो, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. मित्रांनो एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद सर्वात तरुण पीएम म्हणून या काळात त्यांनी सेवा देणारे माजी भारतीय पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त वीस ऑगस्ट हा दिवस आपण सद्भावना दिवस म्हणून साजरा करतो. हा दिवस म्हणजे शांततापूर्ण, समृद्ध, अखंड भारतासाठीच्या त्यांच्या दृष्टीची आठवण करून देणारा वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव रोजी पहिल्यांदा सद्भावना दिवस म्हणून आपण साजरा केला, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला मित्रांनो आवश्यक आहे. कधी? एकोणीसशे ब्याण्णव ला सुरुवात झाली, वीस ऑगस्ट हा सद्भावना दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक म्हणून कोणत्या अधिकाऱ्याचे अठरा ऑगस्ट रोजी निधन झाले? ठीक आहे, हृदयविकाराचं निधन झाले लक्षात ठेवा, राकेश पाल यांचं निधन झालं. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक राकेश पाल अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चेन्नई येथे हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झालं. पाल गन गनरी, वेपन्स आणि सिस्टीम मधील तज्ज्ञ, चौतीस वर्ष I C G मध्ये सेवा केली, प्रमुख ऑपरेशन नेतृत्व केले, प्रतिष्ठित पुरस्कार मिळवले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी निधनाबद्दल शोक व्यक्त केले आणि भारताच्या सागरी सुरक्षेतील त्यांच्या योगदानात खूप मोठा प्रकाश सुद्धा टाकला जातो आणि खूप मोठं त्यांचं कार्य सुद्धा आहे सागरी दलावरती, लक्षात. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण मित्रांनो. नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो, भारत देशात नुकतीच नवी दिल्ली येथे कोणत्या देशासोबत टू प्लस टू मंत्रीस्तरीय बैठक घेण्यात आली? मित्रांनो टू प्लस टू म्हणजे काय हो सर, आहे की नाही? हा सुद्धा पॉईंट महत्वाचा आहे. म्हणजे भारताचे दोन मंत्री आणि जपानचे दोन मंत्री, म्हणून त्याला आपण काय म्हणतो मित्रांनो, टू प्लस टू म्हणतो, आहे ना. वीस ऑगस्ट रोजी लक्षात ठेवा, वीस ऑगस्ट रोजी मंत्र्यांची परिषद झाली, दिल्ली येथे झाली. कुठे झाली? न्यू दिल्ली येथे झाली, लक्षात ठेवा. दिल्ली झाली, लक्षात ठेवा, आहे की नाही. आणि कोणत्या देशासोबत झाली? जपान सोबत झाली, है ना. मग काय सांगितलं यात थोडंसं आपण डिटेल पाहूया. संरक्षण मंत्री बघा आणि ज-, आणि जपान ह्या देशाचे दोन्ही एकत्र आले होते आणि सभेला उपस्थित संरक्षण मंत्री आपल्या देशाचे है ना राजनाथ सिंग, है ना, ही शॉर्टकट देतो लक्षात ठेवा. आणि परराष्ट्र मंत्री डॉक्टर है ना डॉक्टर एस जयशंकर हे भारताचे दोघं होते, है ना. आणि प्लस आपल्या देशाचे पंतप्रधान सुद्धा होते, है ना. जपानचे संरक्षण मंत्री किहारा मिनोरो, किहारा मिनोरू, है ना, हे कोण होते? संरक्षण मंत्री होते. आणि पर्य आणि पर आणि परराष्ट्र मंत्री त्या देशाचे सुशी युको, सुशी युको हे दोघं एकत्रित होते, लक्षात ठेवा. आणि दोघं एकत्रित आले होते. हे भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आपले आणि परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि तिकडे संरक्षण मंत्री किहारा मोनोरो आणि तिथे परराष्ट्र मंत्री सुशी योको, हे, हे, हे दोघे हे दोघांनी आपल्या देशाचे पंतप्रधान सुद्धा यांनी भाग घेतला होता, म्हणून त्याला टू प्लस टू बैठक म्हणतात. सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. त्याचा उद्देश काय, जी आपली मैत्री आहे ना ती अजून मजबूत करणे, है ना, सांस्कृतिक देवाणघेवाण करणे, बरोबर आहे का, आणि प्रादेशिक घटनांवरती जास्त लक्ष देणे आणि जास्त मैत्री करणे आणि संरक्षण मन-, संरक्षण जे काय असेल त्याला मदतनीस एकमेकांना करणे हे एक आपलं टार्गेट आहे. आणि मुख्य उद्देश शंभर टक्के एकच आहे की संरक्षणासाठी एकमेकांना सहकार्य करणे असं जपानचं उद्दिष्ट आहे, है ना. मग जपानचं हेच टार्गेट आहे. ज-, भारत जपान संरक्षण भागीदारी प्रचलित जागतिक वातावरणात मुक्त आणि सर्वसमावेशक आणि समृद्ध इंडो पॅसिफिक सुनिश्चित करण्यासाठी भारत जपान संरक्षण भागीदारी महत्वपूर्ण आहे. कारण की भारता जपानला भारताची गरज आहे, एक विश्वास आहे भारताला, आणि त्यानुसार ही परिषद झाली होती. आणि लक्षात ठेवा, या परिषदेत भारत जपान हा एक भाग आहे आपल्यासाठी. आणि याच्या अगोदर दोन हजार बावीस मध्ये पण ही अशीच परिषद टू प्लस टू झाली होती, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, की आरबीआयने तमिळनाडू मर्कंटाईल बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. पाहिला गेला एस सुकुमारन नायर यांची निवड केलेली आहे. आरबीआयने है ना, एस सली सुकुमारन नायरला तमिळनाडू मर्कंटाईल बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून नियुक्त केले गेले आहेत. पस्तीस वर्षापेक्षा जास्त त्यांना बँकिंग अनुभवासह नायर यांनी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये डेप्युटी एम डी आणि मुख्य क्रेडिट अधिकारी म्हणून सुद्धा काम केलंय. आणि त्यांच्या विस्तृत पार्श्वभूमीमध्ये कॉर्पोरेट खाती व्यवस्थापित करणे, आंतरराष्ट्रीय बँकिंग आणि तणावग्रस्त मालमत्ता निराकरण समाविष्ट आहे. त्यांचं एक टार्गेट फुली आहे की एसबीआयचे ते डेप्युटी, लक्षात ठेवा, डेप्युटी एम डी आणि क्रेडिट क्रेडिट अधिकारी म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय. त्याचा मोठा अनुभव आहे. त्यासाठी आरबीआयने तमिळनाडू मर्कंटाईल बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती केली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट आहे, पीएम नरेंद्र मोदी तेवीस ऑगस्ट रोजी कोणत्या देशाला भेट देणार आहेत? तर उत्तर आहे मित्रांनो युक्रेन, है ना. त्याच्या अगोदर ते पोलंडमध्ये आहेत, लक्षात ठेवा. पोलंड देशामध्ये जाणार आहेत आणि बाजूलाच युक्रेन देश आहे, लक्षात ठेवा. या दोन्ही देशात ते भेट, एकवीस आणि बावीसला ते पोलंड देशात, म्हणजे आज आणि उद्या ते पोलंड देशात आणि तेवीसला ते कुठे पोहोचतात? युक्रेन देशात पोहोचतात. ठीक आहे. हा, तेवीस ऑगस्टला युक्रेनच्या दौऱ्यावर जा-, जाणार आहेत. दौऱ्याने मोदी युक्रेन अध्यक्ष ओलो, बघा नीट बघा, ओलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी चर्चा करणार आहेत. रशिया आणि युक्रेन दरम्यान सुरू असलेल्या युद्धावर शांततापूर्ण उपाय शोधण्यात योगदान देण्याची इच्छा असल्याचे भारताकडून त्यांना सोमवारी सांगण्यात आले. ठीक आहे. म्हणजे रशिया आणि युक्रेनचे जे युद्ध आहे ते कसं थांबेल आणि त्यांना शांतता कसं करता येईल यासाठी पीएम मोदी थोडेसे युक्रेन देशाला भेट भेट देणार आहेत. ठीक आहे. युक्रेनमधील संघर्षावर मुत्सद्देगिरी आणि चर्चेच्या माध्यमातून तोडगा काढण्याचा भारताने नेहमीच पुरस्कार केलाय असं परराष्ट्र मंत्रालयाचे सचिव तन्मय लाल यांनी माध्यमांना दिलेलं आहे आणि सांगितले की युक्रेन आणि रशियामध्ये वाद जर मिटले तर खूप जगाला त्याचा मदत होईल आणि हे दोन्ही राष्ट्र आपल्याशी मैत्री खूप मैत्रीपूर्ण आहेत. युक्रेन पण देश आणि, आणि रशिया पण देश आपला मैत्रीपूर्ण देश आहे. ठीक आहे. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पार्ट. महाराष्ट्र कृषी राज्यस्तरीय राज्यस्तरीय पाहिला मित्रांनो है ना, राज्यस्तरीय महोत्सवाचे आयोजन केले असून ते कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर उत्तर आहे परळी वैजनाथ मध्ये होणार आहे. ठीक आहे. सप्टेंबर ऑगस्टच्या एंडिंग मध्ये होणार, लक्षात ठेवा. परळी वैजनाथ मध्ये होणार, लक्षात ठेवा की पूर्ण राज्याचे कृषी स्तरीय शेतकरी अवलंबून होणार, त्यामध्ये <clears throat> science and take आणि कृषी पाण्याचा कमी निचरा वापरून कसा वापर करणे याचा सुद्धा त्यांनी काम केलं जाणार आहे. <clears throat> पुढचा प्रश्न, भारत देशातील कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्याची युनिसेफ कडून अभिनंदन करण्यात आले? तर मी सांग मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री. मी आजच सगळं डिटेल सांगितलंय है ना. सॅनिटरी नॅपकिन जर आपण बघितलं गेलं तर त्या मुलींना, किशोरवयीन मुलींना त्यांनी पूर्णपणे त्यांना कॅश रुपयामध्ये देणार आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना उपयोग होणार आहे. आणि मत आहे युनिसेफचं की बाबा लहान मुलांचा तुम्ही विचार करताय आणि प्लस तुम्ही रोग प्रतिकार रोगापासून तुम्ही दूर करताय आणि त्यांना मदतनीस म्हणून गोष्टी करताय, त्यासाठी युनिसेफने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय. मग एम पीचे मुख्यमंत्री डिटेल मी क्लिअर केलेलं आहे.
पुढं नेक्स्ट प्रश्न, India Film Festival of Melbourne दोन हजार चोवीस मध्ये डायव्हर्सिटी इन सिनेमा हा पुरस्कार कोणाला मिळाला? मित्रांनो, खूप महत्वाची गोष्ट आहे, है ना, की खूप लहान पडद्यावर काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला हा पुरस्कार मिळाला. मित्रांनो, रसिका दुग्गल यांना हा पुरस्कार मिळालाय. रसिका दुग्गल लक्षात ठेवा, यांना हा पुरस्कार मिळाला. मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचा लक्षात ठेवा. पुढं नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, Indian National Car Racing Championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण मित्रांनो? फर्स्ट महिला आहे मित्रांनो डायना पंडोल. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डायना पंडोल ही पहिली भारतीय महिला आहे मित्रांनो जे Indian National Car Racing Championship जिंकलेली आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट पार्ट, कालचा प्रश्न होता मित्रांनो, पॅरिस पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचे किती खेळाडू सहभागी होणार आहेत? तर उत्तर होतं चौऱ्याऐंशी खेळाडू सहभागी होणार आहेत. आणि आजचा प्रश्न तर पंधरावा, एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आले आहेत? मित्रांनो लक्षात ठेवा, महिला एकोणीस वर्षाखालील महिला T twenty cricket world cup दोन हजार पंचवीस कोणत्या देशात होणार आहे? कमेंटमध्ये सांगायचं आहे. मलेशिया, भारत, अमेरिका, पाकिस्तान. तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की मलेशिया, भारत, अमेरिका, पाकिस्तान, आणि प्रॉपर उत्तर सांगून टाका. कमेंट नक्कीच जरूर द्या, आपल्याला तोही प्रश्नाचा फायदा होऊ शकतो. आणि सगळे ते सगळे प्रश्न मी घेण्याचं काम करतो मित्रांनो. पंधराच्या प्रश्नापेक्षा आपण महत्वाचे पाहिले मित्रांनो, आणि सगळे प्रश्न आपल्याला महत्वाच्या ताकदीचे लक्षात ठेवा आणि प्रत्येक प्रश्न आपण वाचा, परिपूर्ण फायदा करून घ्या. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.